वृद्ध आणि अशिक्षित लोकांना कोट्यवधींचा गंडा घातल्याप्रकरणी कुडचड येथील सेंट्रल बँकेचा मॅनेजर आनंद जाधव आणि सौंदर्यवती तन्वी वस्त यांना पोलिसांनी तुरुंगात डांबले. हे प्रकरण ताजं असतानाच आता स्टेट बँकेच्या मडगाव शाखेचा मॅनेजरनं घोटाळा केल्याची तक्रार police स्थानकात दाखल झाली आहे. यामुळं गोव्यातील राष्ट्रीयकृत बँकांमध्ये पैसा, दागिने किंवा मौल्यवान कागदपत्र खरंच सुरक्षित आहेत का, असा सवाल निर्माण झाला आहे. मडगावच्या स्टेट बँकेत नक्की काय झालं, पाहूया डिजिटल वृत्तांत. मडगावातील खरंगटे इंजिनियर्स अँड बिल्डर्सचे राजेश खरंगटे यांना आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी पैशांची गरज होती. त्यासाठी त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मडगाव शाखेत पंच्याहत्तर लाखाची जमीन गहाण ठेवून कर्ज काढलं. आता कर्ज फेडल्यानंतर खरंगटे यांनी गहाण ठेवलेल्या जमिनीची कागदपत्र परत मागितली, तेव्हा जमिनीच्या कागदपत्रांमध्ये अफरातफर झाल्याची बाब त्यांना आढळून आली. त्यांनी बँकेकडे विचारणा केली असता कोणीही समर्पक उत्तर दिलं नाही. शेवटी त्यांनी police स्थानक गाठून बँकेचा मॅनेजर आणि कर्मचारी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. मडगाव शहर police स्थानकाचे उपनिरीक्षक संजय वेळी पुढील तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.